लेकिन एक सेकंड.
अगं मम्मी, फ्रीज किती घाण झालाय, साफ कर ना.
अगं परे, आता 5च मिनिटात फ्रीज साफ करते बघ.
अगं मम्मी, 5च मिनिटात कसं फ्रीज साफ करणार?
अगं परे, हे बघ, पिको मॅक्स किचन क्लीनर. ह्याने ना नुसतं मारायचा आणि पुसून घ्यायचं, लगेच चकाचक.
हो का मम्मी? चल बरं मग क्लीन कर.
हा चल, तुला दाखवते.
तर खूप असा फ्रीज घाण झालेला होता, 8 दिवस झालं स्वच्छच केला नव्हता, त्यामुळे ही इतके घाण झालेले होते. चला ताईंनो, मग आपण बिको मॅक्स किचन स्प्रे हा पूर्ण मारून घेऊयात, त्यानंतर कापडाने पुसून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही किती असं सुंदर असं फ्रीज छान. त्यानंतर मग मी म्हटलं मिक्सर बी घाण झाला आहे, मिक्सरला स्प्रे मारून घेतला, मस्तपैकी कापडाने पुसून घेतलं. तर बघू शकता तुम्ही मिक्सर बी किती असा स्वच्छ झाला आणि किती छान दिसतो.
हे जर प्रोडक्ट तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक बी आहे आणि टॅग बी केलं आहे, लवकरात लवकर जाऊन मागवा.